जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विनायक सुधीर भुजबळ यांची बिनविरोध निवड झाली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे यांनी दिली आहे. मंगळवारी 1 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 11 या वेळेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आली होती. मात्र सरपंच पदासाठी भुजबळ यांच्याशिवाय एकही अर्ज दाखल न झाल्याने दुपारी 1 वाजता विनायक सुधीर भुजबळ यांची सरपंचपदी निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन उंडे यांनी केली. यावेळी पॅनल प्रमुख संजय वारुळे, जालिंदर कोल्हे, सचिन वारुळे, DK Bhujbal, Vishal Bhujbal, Rajesh Kolhe, Suresh Wajge, Pravin Dere, Sunil Dhawale, Balasaheb Bhujbal, Rahul Phulsundar व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे, मंडलाधिकारी सहाय्यक ग्रामसेवक सचिन उंडे यांनी काम पाहिले. 1 वाजता माजी सरपंच राजेंद्र मेहर, जंगल कोल्हे, माजी उपसरपंच सदस्य उपस्थित होते. मावळते सरपंच राजेंद्र मेहर यांनी नवनिर्वाचित सरपंच विनायक भुजबळ यांचे अभिनंदन केले आहे.